अरे सदावर्ते लिया तो लिया, कैसे लिया? अरे सदावर्ते लिया तो कैसे लिया? छत्रपती शिवाजी महाराज के मराठा मराठा। छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की। एक मराठा, एक मराठा।
मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन सुरू केलं होतं. सलग 5 दिवस झालेल्या या आंदोलनात राज्यभरातून लाखो मराठा समाज बांधवांनी सहभाग घेतला. अखेर राज्य सरकारने जरांगे पाटील यांच्या जवळपास सर्व मागण्या मान्य केल्या असून त्यामुळे त्यांनी आपलं उपोषण सोडलं आहे. मराठा समाजाच्या या ऐतिहासिक विजयामुळे संपूर्ण महाराष्ट्रात आनंदाचं वातावरण पसरलं आहे. मीरा भाईंदर शहरातील काशिमीरा परिसरात छत्रपती ग्रुप मराठा समाजाच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला. मराठा समाजाच्या ऐतिहासिक विजयामुळे संपूर्ण महाराष्ट्रात आनंदाचं वातावरण पसरलं आहे. मीरा भाईंदर शहरातील काशिमीरा परिसरात छत्रपती ग्रुप मराठा समाजाच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला. फटाक्यांची आतिषबाजी, जोरदार घोषणाबाजी आणि एकमेकांना पेढे भरवून छत्रपती ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. मराठा समाजाच्या या विजयाबाबत छत्रपती ग्रुपच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की हा लढा फक्त आरक्षणासाठी नाही तर मराठा समाजाच्या सन्मानासाठी होता आणि अखेर आम्ही जिंकलो. काय सांगाल, आज सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य केल्या आहेत, तसा GR काढला आहे आणि इथे तुम्ही सेलिब्रेशन करतायत, काय सांगाल?
सर्वप्रथम तर मी मनोज जरांगे पाटील साहेब यांचे मनपूर्वक आभार मानतो, कारण त्या एका व्यक्तीने, म्हणजे असं बोललं जातं की ते पत्राच्या घरात राहतात, एका पत्राच्या घरात राहणाऱ्या व्यक्तीने अख्खा महाराष्ट्राला मराठा समाज एकत्र केला आणि जी अशक्य वाटणारी गोष्ट होती, म्हणजे मला असं वाटतं सर्व समाजाला आरक्षणामध्ये घेतलेलं होतं, फक्त एक मराठा समाज होता जो आरक्षणात नव्हता. एका सामान्य माणसाने अख्ख्या महाराष्ट्रातला मराठी समाजाला एकत्र केलं आणि आरक्षण द्यायचे काम केलं आणि सरकारने काही उपकार केलेले नाहीत आमच्यावरती, मराठा समाजावरती आरक्षण देऊन. हे आमच्या हक्काचं होतं, ते कोणाच्या बापाचं नव्हतं, हे आमच्या हक्काचं होतं, हे जरांगे पाटील साहेबांनी सिद्ध केलं. आणि आज आम्हाला पहिले जर जेव्हा या गोष्टी व्हायरल व्हायला चालू झाल्या संध्याकाळपासून, तेव्हा आम्हाला पहिले वाटत होतं की हे सरकार जे आहे हे वापस जसं वाशीला झालं होतं तसंच आमच्यावर वापस होऊ नये याकरता आम्ही त्याची वाट बघत होतो. आणि जरांगे पाटील साहेबांनी सांगितलं होतं जोपर्यंत माझ्या हातामध्ये शासकीय GR येत नाही तोपर्यंत मी या गोष्टी मानणार नाही. तेव्हा जेव्हा आपली उपसमिती होती, न्यायमूर्ती शिंदे यांची उपसमिती होती, त्याच्यामध्ये विखे पाटील साहेबांनी एक GR घेतला होता आणि तो GR सन्माननीय आमच्या जरांगे पाटील साहेबांच्या हातात दिला होता आणि तो जरांगे पाटील साहेबांनी GR हातात घेतल्याच्या नंतर डिक्लेअर केलेले आहे की आपल्याला हैदराबाद गॅझेट लागू करण्यात येतंय, सातारचं जे गॅझेट आहे ते लागू करण्यात येते, मराठा मोर्चामध्ये जे त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेत, त्याच्या मागण्या होत्या, गुन्हे दाखल झाले, ते गुन्हे मागे एक महिन्याचा त्यांनी टाइम घेतलेला सप्टेंबरचा महिना, त्याच्यामध्ये ते गुन्हे मागे घेतात. त्याच्यानंतर मराठा समाजाने ज्याच्यामध्ये ज्या लोकांचं निधन पावलेलं आहे, ज्यांनी आत्महत्या केल्या किंवा ज्यांचा जीव गेलेला आहे समजा या मराठा आंदोलनामध्ये, त्यांना पण जी काही शासकीय मदत होती ती आतामध्ये त्यांच्या अकाउंटला जमा झालेली नाहीये, तर ती सुद्धा लवकरात लवकर आम्ही त्यांच्या अकाउंटला जमा करू. अशा ज्या काही मागण्या होत्या त्या तत्वतः मान्य केलेल्या आहेत, त्याबद्दल मी सरकारचा जाहीर आभार मानायची इच्छा तर व्यक्त नाही करत, पण त्यांनी ठीक आहे केलंय त्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो. पण सर्वात जास्त मराठा समाज, आमचा जो मराठा समाज होता, जो बीड मराठवाडा असेल, विदर्भ असेल, नागपूर असेल, कोकण असेल, कुठूनही आमचा मराठा समाज हा एकवटलेला होता मुंबईमध्ये. आणि ही जी मुंबई होती, ज्या काही दुसऱ्या परप्रांतीयांना वाटतं की फक्त मुलं मुंबई आहे त्यांच्या जीवावरती चालते, आज आमचे मराठ्यांनी मुंबई दाखवून दिली की ही मराठा ही आमची मुंबई आहे, ही महाराष्ट्राची मुंबई आहे. आणि मराठ्यांनी पूर्ण मुंबई जाम करून दाखवली. आणि जरांगे पाटील साहेबांच्या शब्दावरती कुठेही या आंदोलनाला गालबोट लागलेलं नव्हतं. आज जे आंदोलन झालं ते जरांगे पाटील साहेबांच्या यांच्या नेतृत्वाखाली होतं. आणि आज आम्हाला GR भेटलाय, आमच्या हातामध्ये महाराष्ट्र शासनाचा GR प्रत्येकाच्या मोबाईलवरती तो व्हायरल झालेला आहे. आम्ही फक्त इच्छा एवढीच व्यक्त करतोय देवापुढे, म्हणजे गणपती बाप्पापुढे आम्ही इच्छा व्यक्त करतोय की जसं तुम्ही शासनाने GR मध्ये दिलंय तेच तुम्ही तत्वता मान्य करा आणि पूर्ण मराठा समाज हा ओबीसीच्या आरक्षणाखाली घ्या. जर याच्यामध्ये कुठेही फसवणूक झाली तर जरांगे पाटील साहेबांचे शब्द आहेत की एकाही आमदाराला आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही. तर जरांगे पाटीलचे शब्द हे आमच्यासाठी लास्टचे शब्द आहेत. जर कुठले ह्याच्यामध्ये कुठेही फसवणूक झाली तर मराठा समाज कुठल्याही आमदाराला, तो मराठा असो, ओबीसी असो, कुठलाही असो, त्या आमदाराला आम्ही आमच्या मीरा मैदानमध्ये पण फिरून देणार नाही. आमचा छत्रपती ग्रुपचा शब्द आहे. आणि आम्ही जरांगे पाटील साहेबांचे आणि मराठा समाजाचे, ज्या मराठा समाजांनी, ज्या मराठा बांधवांनी आपलं गाव घर सोडून, शेती सोडून, हा शेतीचा टाइम आहे पण शेती सोडून जे मुंबईमध्ये जमा झाले त्या सर्व समाजाचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि ज्यांनी ज्यांनी मदत पोहोचवली आहे, काही अनोळखी व्यक्तींनी मदत पोहोचवलेली आहे, काही परप्रांतीयांनी मदत पोहोचवलेली आहे, जे मराठा नव्हते पण त्यांना मदत पोहोचवायची होती, त्या सर्व बांधवांचे मी छत्रपती ग्रुप काश्मीरातर्फे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून सत्तेतले एकही आमदार, खासदार, मंत्री आवाज उचलत नव्हते, परंतु आता GR काढल्यानंतर तिकडे श्रेय घेण्यासाठी जात आहे, त्यांच्याबद्दल काय बोलाल?
तुमच्या प्रश्नाला उत्तर मी नंतर देतो. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज, आपण महाराजांना प्रथम मुजरा करतो, तसाच मुजरा याच्या पुढे प्रत्येक मराठ्याने, एक शेतकऱ्याच्या मुलाने अख्ख्या शासनाला झुकवलं आणि मराठा काय हे दाखवलं. त्यामुळे जरांगे पाटील साहेबांना याच्या पुढे मानाचाच मुजरा. आणि त्याच्यानंतर ज्या ज्या पाटलांसोबत जे जे मराठे, जे जे ज्यांनी ज्यांनी आपला घर दार शेती सोडून मुंबईत आले आणि त्यांनी दाखवून दिलं की मराठा काय आहे. आणि मुंबईमध्ये जे अमराठी असतील, मी कुणाला दोष देत नाही, पण त्यांनी जो काही शब्द वापरला होता की मुंबईमध्ये आलेत आणि आम्हाला त्रास झाला, पण कुठल्याही प्रकारचा त्यांना त्रास झाला नव्हता. पण खऱ्या अर्थाने आज ज्या ज्या मराठ्यांमुळे, ज्या ज्या मराठ्यांच्या मुलांमुळे मी आज सांगेन, कारण जरांगे पाटील साहेबांनी सांगितलं होतं ही फक्त मराठ्यांची मुलं मुंबईत आलेली आहेत, अजून आमचे धोतरवाले बाबा म्हणजे आमचे वडील रस्त्यावर आले नाहीत, फक्त मराठ्यांच्या मुलांनी हा विजय मिळवून दिला. जर आमचे बाबा आले असते तर इतिहास अजून मोठा घडला असता. सर्वांचा मनपूर्वक आभार. आणि शिवसेनेचा शहर प्रमुख म्हणून या नात्याने सर्वच मराठी बांधव इथं उपस्थित आहेत आणि ज्यांनी ज्यांनी हा आंदोलन सक्सेस केलं त्यांचा सुद्धा आभार इथं व्यक्त करतो. आणि आता तुम्ही दिलेला जो प्रश्न होता त्याचं उत्तर देतो. जे जे मराठी आमदार होते पण ते त्या आंदोलनात कुठे दिसले नाहीत, आताही नाही, ह्याच्या मागेही कुठे दिसले नाहीत, कारण ते फक्त सत्तेसाठी लाचार असतील, ते कुठल्याही पक्षाचे असतील. मी एका पक्षाचा पदाधिकारी आहे तरी सांगतो, माझ्याही पक्षातले कोण आमदार असतील जरी ते आंदोलनात गेले असते त्यांचा मी इथे जाहीर निषेध करतो. आणि याच्या पुढे या मीरा भाईंदरमध्ये कुठलाही आमदार असेल, मराठी असेल किंवा कुठलाही असेल, जर मराठ्यांच्या मागण्या असतील, मराठ्यांचा मुद्दा असेल, जर ते त्या वेळेला आमच्यासोबत आले नाहीत तर त्यांना सुद्धा आम्ही ते रस्त्यावर उतरून देणार नाही, हा इथे एक शब्द देतो. आणि पुन्हा एकदा यलगार करतो, एक मराठा,
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! जय शिवाजी!
जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस होता आणि आजचा दिवस मोठा संघर्षाचा होता आणि तसंच विरोधकांकडून या उपोषणाला कुठे ना कुठे गालबोट लावण्याचा प्रयत्न केला, त्यातूनही मराठा समाजाने विजय मिळवला. काय सांगाल याच्यावर?
खरं तर आजचा दिवस हा एवढा आनंदाचा दिवस आहे का महाराष्ट्राच्या इतिहासामधला हा एक म्हणतात ना आरक्षणाचा जनक म्हणून आज जरांगे पाटलांसाठी हा एक महत्त्वाचा दिवस होणार आहे. आणि या दिवशी प्रत्येक प्रत्येक एक वर्षानंतर या महाराष्ट्रामध्ये हा आनंदाचा दिवस वर्षानुवर्ष आता यापुढे चालू राहील. आणि जरांगे पाटील हे आज महाराष्ट्राचे दैवत बनलेले आहेत. 6 कोटी लोकांसाठी जरांगे पाटीलांनी स्वतःच्या जीवाचं बलिदान देण्याची तयारी ठेवली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर त्या महाराष्ट्र भूमीमध्ये हा पहिलाच शूर योद्धा जन्माला आला म्हणून आज 6 कोटी मराठ्यांच्या वतीने त्याला मानाचा मुजरा करतो, त्यांचा कौतुक करतो आणि अभिनंदन करतो.
भूमी आहे, हे शिवछत्रपतीचं राज्य आहे. आपण म्हणतो ना, जे खळाची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. ही मी असं आमच्या कॉलेजच्या ग्रुपवर टाकलेलं की हे वाईटपणा ह्याच्यातून निघून जावं. हे जे आजपर्यंत मुख्यमंत्री करत आले तर ते चुकीचं करत आले तर त्यांची ते संपू नयेत, पण त्यातला वाईटपणा जावा आणि आम्हाला हे आरक्षण मिळावं यासाठी त्या माता माऊलींनी जे दोन घास आपल्या जेवणाचे दिले होते पाठवून, तर त्या गोष्टी त्या सर्व करायच्या होत्या. आणि मीरा भाईंदर मधून बरीच मराठा बांधव आपल्या महाराष्ट्रातून आपला शिदा शिदोरी त्या आझाद मैदानावर आपला भाऊ तिथे उपवाशी बसलेला आहे. हे सगळं करण्यासाठी चिखलामध्ये पावसामध्ये कुठली तमा न बाळगता आपल्या मराठ्यांनी हा विजय प्राप्त केला आहे, केवळ फक्त जरांगे पाटलाच्या नेतृत्वामध्ये. त्या अशा माणसाला मुजरा निश्चितच प्रथम व्हायला पाहिजे. पहिले शिवाजी महाराज, दुसरे आपले जरांगे पाटील यांना यांना नारायणगडाचा पण आशीर्वाद आहे. त्या बाबांनी हमेशा हमेशा यांना प्रेरित केलं की बाबा ही काशिमीरा भूमी नगद नारायण संस्थांच्या माध्यमातून पवित्र झालेली आहे आणि या ठिकाणी आपण असे चांगले विचार करतो, चांगले मांडतो, तर ह्या संतांच्या भूमीमध्ये आपण कोणाचा द्वेष करायचा नाही. आपल्याला पदरात पडलं ठीक आहे, यापुढे आपल्या नादाला कोणी लागणार नाही हे मला असं कळतंय. साधू संतांनी लिहून ठेवलं त्याप्रमाणे कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे, पूजा करण्यामध्ये मजा नाही पण कोणाचा द्वेष करू नका, हे माझं आणि म्हणणं नसून हे साधू संतांचं म्हणणं आहे. हे मी फक्त कुठे वाचलेलं आहे आणि आत्मसात केलंय, ते सर्वांनी आपण आत्मसात करावं. जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे कोण म्हणतं, अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे सदावर्ते लिया तो लिया, कैसे लिया? अरे सदावर्ते लिया तो कैसे लिया? छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. तुमचा.